पीक स्पर्धेत बंदलगी येथील श्री यलगोंडा बिराजदार जिल्ह्यात तर औरादच्या सुनंदा पाटील तालुक्यात प्रथम. कंदलगावचे बसवराज कांबळे ज्वारी उत्पादनामध्ये तालुक्यात अव्वल. कृषी विभागाकडून विक्रमी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचं असंही कौतुक. राज्यामध्ये पिकाची उत्पादकता वाढावी आणि प्रयोगशील शेतकरी नवनवे प्रयोग करण्यासाठी पुढं यावं, उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, तसेच इच्छाशक्ती व मनोबलात वाढ व्हावं, याशिवाय अद्ययावत नवनवं तंत्रज्ञान विकसित व्हावं, या हेतूनं राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीकडून पीक स्पर्धा घेण्यात आलं. राज्यात रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस या पाच पिकांसाठी पीक स्पर्धा घेण्यात आलं होतं. या स्पर्धेत स्पर्धेचं निकषावर आधारित नुकतंच निकाल जाहीर झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंदलगी येथील शेतकरी यलगोंडा भीमगोंडा बिराजदार यांनी हेक्टरी चाळीस पॉईंट सत्तेचाळीस क्विंटल इतके हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन घेत जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर औरादच्या सुनंदा पाटील यांनी हेक्टरी अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न क्विंटल उत्पन्न घेऊन तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. याशिवाय रब्बी ज्वारी पिकामध्ये कंदलगावचे बसवराज कांबळे यांनी हेक्टरी तेवीस पॉईंट चाळीस क्विंटल उत्पादन घेऊन तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. या शेतकऱ्यांना विक्रमी उत्पादन घेण्यासाठी कृषी विभागाचं मार्गदर्शन मिळालं. कृषी सहाय्यक अविनाश मुचंडे, प्रभाकर जाधव आणि सध्याचे मंडल अधिकारी गोरखकुमार कामटे यांनी पीक स्पर्धांविषयी माहिती देऊन तांत्रिक मार्गदर्शन केलं. शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी अशा स्पर्धांची गरज असल्याचं जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलेले बिराजदार यांनी सांगितलं. चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी हरभरा पिकामध्ये विद्राव्य खते, सूक्ष्म अन्नद्रव्ये, कामगंध सापळे, पाणी व्यवस्थापन आणि पीक संरक्षण याकडे विशेष लक्ष दिलं, त्यामुळं चांगलं उत्पन्न मिळाल्याचं सांगत हरभरा पिकाच्या कापणी आणि मळणीच्या वेळी पर्यवेक्षक येमूल देखील उपस्थित होते असं या शेतकऱ्यांनी सांगितलं. बोळकोटे आणि बंदलगी गावामध्ये पीक स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या अधिक असून एकूणच राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून घेण्यात येणाऱ्या अशा स्पर्धांमुळे नवनवे तंत्रज्ञान वापरत अधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे, हे मात्र खरं. ए के ट्वेंटी न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या Shri S P Kasar and sons यांच्या Mahavir cloth centre and jeans corner येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्याचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्याचं भरगच्च स्टॉक. कपडे खरेदीसाठी तात्काळ भेट द्या. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एकावन्न सव्वीस, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो आठ साठ. श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं. शुभ कार्य तुमचे, मंगल कार्यालय मात्र आमचे. साखरपुडा, लग्न, चोळी, सभा, समारंभ, वाढदिवस अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सर्व सोयींयुक्त एक परिपूर्ण प्रशस्त हॉल. आपले कुटुंबीय आणि मित्रपरिवारातील प्रत्येक सदस्याचं विविध शुभकार्य होणार आता याच हॉलमधून. स्वयंपाक, शुभकार्य आणि जेवणासाठी स्वतंत्र हॉल. हॉल बुकिंग चालू. पत्ता भाग्यवंती मंगल कार्यालय, मैसलगे रोड कॉर्नर, स्वागत कमानीजवळ, अक्कलकोट रोड, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस, चौऱ्याण्णव एकवीस झिरो सहा एकाहत्तर झिरो दोन.